तहसीलदार, आजचा जो विषय आमचा आहे निवेदनाचा, त्यामध्ये मतदान नोंदणी प्रक्रियेमध्ये चुकीच्या पद्धतीने हस्तक्षेप करून शासनाच्या कामामध्ये अडथळा निर्माण केले व नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होण्याचा संदर्भात आहे.
Rupees 40 received on PhonePe.
भारतीय निवडणूक आयोगाच्या मतदान यादी अद्ययावत करण्याचे काम सुरू असून तालुक्यातील काही व्यक्तीकडून जाणीवपूर्वक यामध्ये श्री अतुल देशमुख व माजी जिल्हा परिषद यांच्याकडून व्हिडिओ बनवून सोशल मीडियाच्या माध्यमातून शासनाच्या कामाबद्दल चुकीची माहिती देऊन नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच शासनाच्या कामामध्ये अडथळा निर्माण करून मतदान प्रक्रियेवर परिणाम होईल अशा पद्धतीची ते वक्तव्य करतात. त्याचा नक्कीच परिणाम या सगळ्यावर होईल. सदर व्हिडिओ नागरिकांमध्ये बनवून नागरिकांमध्ये व्हायरल करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच कल्पना असली पाहिजे की काल मी मुंबईमध्ये होतो आणि त्यांनी एक व्हिडिओ बनवला आणि तो टाकला की बाबा आमदार दिलीप या तहसीलदारच्या दबाव आणून आणि तहसीलदार BLOवर दबाव आणून काही नावं घुसडण्याचा प्रयत्न करतात, काही नावं कमी करण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक पाहता या खेड आळंदी विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी हे प्रांत तहसीलदारांचं पद हे त्यांच्यानंतरचं पद आहे. प्रांत अधिकारी सांगतील त्याप्रमाणे तहसीलदार ही सगळी यंत्रणा राबवतात. त्यामध्ये नावाचा समावेश करणं किंवा एखादं नाव कमी करणं हे पूर्णपणाने अधिकार हे प्रांत अधिकाऱ्याचे असतानासुद्धा ते चुकीच्या पद्धतीनं तहसीलदारांच्यावर आरोप करतात, माझ्यावरही आरोप करतात. वास्तविक आता या कुठल्या प्रक्रियेशी माझा काहीही काडीचा संबंध नाही. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. तहसीलदार म्हणून काम करत असताना वेळोवेळी लोकांच्या प्रश्नासंदर्भात मला त्यांना फोन करावे लागतात. पण अमक्याचं नाव याच्यामध्ये घाला आणि तमक्याचं काढा किंवा माझ्या सांगण्यावरून कुणाचं नाव घालता येत नाही, काढता येत नाही. त्याला जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजरच फॉलो करावी लागते, तीच प्रोसिजर राबवावी लागते. याच्यामध्ये माझ्या सांगण्याने किंवा इतरांच्या सांगण्याने, कुणाच्या दबावामुळं ही प्रक्रिया कधीही चालत नाही. या उलट या तालुक्यामध्ये काही लोकांनी खाजगी ऑफिसेस तयार केली, त्या ठिकाणी माणसं वळसवली आणि खोटे फॉर्म त्या ठिकाणी भरण्याचं काम केलेले. त्याचे कदाचित काही दिवसामध्ये त्याचे व्हिडिओ, त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग मी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. योग्य वेळ द्या. आज मी एक सर्वसामान्य नागरिक आहे किंवा मी पदावर आता आमदार म्हणून काम करतो. मी जबाबदारीने बोललं पाहिजे किंवा जबाबदारीने वागलं पाहिजे. जोपर्यंत प्रत्यक्ष पुरावे आपल्या हातामध्ये नसतात तोपर्यंत आरोप करणं आणि तेही सरकारी अधिकाऱ्यावर करणं ही 100% चुकीची गोष्ट आहे. किंबहुना निवडणूकचा जो कायदा आहे किंवा शासनाचा कार्य, शासनाच्या कार्यक्रमामध्ये अडथळा आणणं याच्यामध्ये 353चा गुन्हासुद्धा होऊ शकतो. त्यामुळं मी आत्तापर्यंत कधीही चुकीचं भाष्य केलं नाही किंवा करणार बी नाही. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी अशी कुठलीही यंत्रणा राबवली नाही किंवा त्या ठिकाणी नावं कमी करा. फक्त एक गोष्ट आहे की मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या, आपल्या गावामध्ये जे लोक राहत नाहीत त्याची माहिती कळवा, जे लोक मयत आहेत त्याची माहिती कळवा, जे लोक बोगस आहेत किंवा जे दुबार आहेत त्यांची माहिती कळवा. आणि हा सगळ्या नागरिकांना अधिकार आहे, त्या ग्रामपंचायतीला आहे, तिथल्या नागरिकाला आहे. मग एखाद्याचं माणूस दोन ठिकाणी मतदान करत असेल तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की औरंगाबादच्या कलेक्टरनी सांगितलं की ज्याचं दोन ठिकाणी नाव आहे त्यांनी वेळेमध्ये आपलं नाव एकाच ठिकाणी करा, अन्यथा त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. आता जर एखादा सक्षम अधिकारी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगत असेल जाहीरपणानं, ते पेपरला आले, त्याची बातम्या झाल्या, नंतर एवढं सगळं आहे तर आता दोन दोन ठिकाणी नावं किंवा राहायचा पुरावा म्हणजे जो त्या ठिकाणी प्रत्यक्ष राहतो, झोपतो, तो त्याचा पुरावा. आपल्याकडं बऱ्याच लोकांनी इथं प्लॉटिंगमध्ये प्लॉट घेतले, इथं परत त्याचं रजिस्ट्रेशन होण्याकरता आधार कार्ड काढलं. आधार कार्ड हा रहिवाशाचा पुरावा होऊ शकत नाही.
तो भारतीय नागरिकत्वाचा पुरावा आहे, पण आधार कार्ड हा रहिवाशाचा पुरावा नाही. आधार कार्ड रहिवासी हा तिथे त्याचं रेशनिंग कार्ड असलं पाहिजे, तो तिथे राहत असला पाहिजे, तिथल्या लोक ग्रामपंचायत सांगितलं पाहिजे की हा इथं राहतो. तरीसुद्धा माझं नाव घेऊन अतुल देशमुख या तालुक्यामध्ये माझं बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांनी एका मुलाखतीमध्ये मी सांगितलं की दिलीप मोहिते यांच्या विरोधात निगेटिव्ह वातावरण तयार करण्याकरता मी काही बोललो, त्याची त्यांनी माफी मागितली. आता हे मला निगेटिव्ह करण्याकरता ते कायदा जर हातामध्ये घेत असतील तर माननीय तहसीलदारांनी आपल्या पदाचा उपयोग करून, आपल्या अधिकाराचा उपयोग करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. हे निवेदन देण्याकरता आपण सगळी मंडळी या ठिकाणी आलो आहे. माझी तहसीलदार साहेबांना विनंती या निमित्तानं राहणार आहे किंवा तहसीलदाराला सुद्धा धमकी
कारवाई करण्याचा आम्ही आदेश या ठिकाणी देत आहोत. त्या संबंधित व्यक्ती ज्यांनी हे आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांच्याकडे जे पुरावे असतील ते पुरावे प्रशासनाला सादर करावेत आणि आम्ही पोलीस प्रशासनाला त्या पुराव्यांची पडताळणी करायला लावून दोषी व्यक्तींवरती गुन्हा दाखल करायचा आदेश या ठिकाणाहून देत आहोत.